मैत्रिणींनो, एकदम बारीक गोट कसा तयार करायचा तेही एकदम सोप्या पद्धतीने ते मी आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बारीक बारीक माहिती मी इथे दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही नवीन जरी असाल तरी तुम्हाला गोट तयार करता येईल. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, इथे मी तिरकस कापडामध्ये पट्ट्या कट केलेल्या आहे. पट्ट्या कधीही तिरकस कापडामध्येच कट करायच्या आहे, सरळ पट्ट्या कधीही कट करायच्या नाही. तुम्ही जर सरळ पट्ट्या कट केल्या तर तुमचा गोट उलटा पडतो. तर बघा, इथे पट्टी मी अशी लांबवल्यावर ती ताणल्या गेली पाहिजे. आता ज्या मी पट्ट्या तयार करून ठेवलेल्या आहे ते एकमेकाला अशा जोडायच्या आहे आणि वरती सुद्धा असे तिरकसमध्ये कट करायचे आहे, पण हे जास्त तिरकसमध्ये कट करायची नाही. आता एक पट्टी आपल्याला जी वरची आहे ती उलटी करायची आहे आणि त्या खालच्या पट्टीवर ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक एक पट्टी जोडून सर्व लांब पट्टी तयार करायची आहे. आता मी दुसरी पट्टीसुद्धा तशीच तयार करून घेते. आता मी इथे दुसऱ्या दोन पट्ट्या जोडत आहे आणि ह्यासुद्धा आपल्याला वरती तिरकसमध्ये कट करायच्या आहेत आणि जी वरची पट्टी आहे ती आता उलटी करायची आहे. खालची पट्टी जशीच्या तशीच राहू द्यायची आहे. वरची पट्टी उलटी करायची आहे आणि बरोबर त्यावर ठेवून शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने सर्व पट्ट्या लावून झाल्यावर मी तुम्हाला दाखवणार आहे की आपली कशी पट्टी तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपली जवळपास लंबी पट्टी तयार झालेली आहे. तर ही पट्टी एकदम सरळ तयार होते आणि कुठेही जरी कानेकोपरे असले तर ती तुम्हाला कट करून घ्यायची आहे. तर बघा, लांब पट्टी आपली तयार झालेली आहे. पट्टीची रुंदी आपल्याला एकदम कमी घ्यायची आहे, अर्धा इंचच घ्यायची आहे किंवा पाऊण इंच घ्यायची आहे. आता समोर बघा, पट्टीला मी कट मारलेला आहे. आता थोडीशी पट्टी आपल्याला दुमतवायची आहे आणि काठाला एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, काठाला इथे मी एक शिलाई मारून घेणार आहे. सर्व पट्टीला अशी दुमत मारून शिलाई मारून घ्यायची आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर गोट तयार केला तर तुमचा गोट कसाच चुकणार नाही आणि एकदम बारीक, तुम्हाला जितका बारीक गोट घ्यायचा आहे तितका बारीक गोट तुम्ही तयार करू शकता. तर बघा, आपली शिलाई जवळपास मारून झालेली आहे. आता ही पट्टी सरळ लाईनमध्ये कट करायची आहे आणि अर्धा इंचच ठेवायची आहे. तर बघा, इथे सरळ लाईनमध्ये मी पट्टी कट करून घेणार आहे, म्हणजे आपली पट्टी सरळ तयार होईल, कुठेही कानेकोपरे राहणार नाही. मैत्रिणींनो, तुमचा ब्लाऊज कितीही व्यवस्थित बसला असेल आणि तुमच्या ब्लाऊजचा गोठच जर बिघडला असेल तर पूर्ण ब्लाऊजचा लुक बिघडतो. त्यामुळे अगदी बारकाईने तुम्ही लक्ष देऊन ब्लाऊजचा गोट तयार करा, तुमचा ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसेल.
ब्लाऊजला गोट लावत असताना कधीही तो डाव्या बाजूकडून सुरुवात करायची आहे, म्हणजे जी हुकपट्टी असते तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. मी फ्रंट कॅमेराने हा व्हिडिओ काढलेला आहे, त्यामुळे तुम्हाला उलटे दिसत असेल. तर बघा, इथे मी पट्टी ठेवलेली आहे. ब्लाऊजचा जो गळा आहे तो तसाच्या तसाच राहू द्यायचा आहे, फक्त पट्टी आपल्याला गोल आकारामध्ये फिरवायची आहे. शेवटपर्यंत पाव इंचावरच शिलाई मारायची आहे, त्यापेक्षा जास्तही घ्यायची नाही आणि कमीही घ्यायची नाही. पाव इंच शिलाईमध्ये यायला हवे. आपल्याला गोठाची पट्टी ओढाताण करायची नाही आणि ब्लाऊजचा गळासुद्धा ओढाताण करायचा नाही. फक्त जेव्हा शोल्डरचा भाग येतो तेव्हा थोडी पट्टी आपल्याला खेचून त्यावर शिलाई मारायची आहे, जेणेकरून तुमचा गळा कसाच उतरणार नाही, तिथे फिट्ट बसेल. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. गळ्याची पट्टी अशीच आपल्याला गोल गोल शेवटपर्यंत फिरवायची आहे. गळ्याला गोठ लावत असताना किंवा ही पट्टी लावत असताना धागा हा मॅचिंगच घ्यायचा आहे. गोठ लावत असताना बॉबिन आपल्याला एकदाच भरून घ्यायची आहे, जेणेकरून ती बॉबिन गोठ लावेपर्यंत संपणार नाही आणि शिलाई ही आपल्याला बारीकच घ्यायची आहे. आता ही संपूर्ण पट्टी मी लावून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा, आपली पट्टी लावून झालेली आहे. आता वरच्या दोन अंगठ्याने पट्टी ती खाली दाबायची आहे आणि खालच्या बोटाने जो खालचा कपडा आहे तो गोठमध्ये घ्यायचा आहे आणि त्यावर शिलाई मारत घ्यायची आहे. शिलाई ही थोडी थोडी मारायची आहे, एकदम मारायची नाही. तसेच पुढे पुढे एका हाताने ती पट्टी आतमध्ये दाबायची आहे आणि आतमधला कपडा त्यामध्ये घ्यायचा आहे. असा पुंगळीसारखा आपला गोट तयार झाला पाहिजे. जेव्हा आपण त्या गोठाला हात लावतो तेव्हा टाळसर आपल्याला लागायला हवा, तुमचा गोट चपटा होणार नाही. अशाच पद्धतीने तुम्ही शेवटपर्यंत गोट लावायचा आहे. गोठ मारत असताना जेव्हा आपण ही शिलाई घेतो तर ही शिलाई त्या गोठाच्या गड्ड्यामध्ये आली पाहिजे. गोठावर कधीच शिलाई येऊ द्यायची नाही, त्यामुळे तुमचा गोठ बिघडतो. मला एक अजून सांगायचं आहे मैत्रिणींनो की जेव्हा आपण गळ्याच्या पट्ट्या जोडतो, सुरुवातीला जेव्हा त्या पट्टी आपण लंबी तयार करतो तर ती पट्टी आपल्या या गळ्याला पूर्णपणे मोजून बघायची आहे. कमी पडत असेल तर तेव्हाच पट्टी लावून घ्यायची आहे. असे व्हायला नको की आपण गोठ लावता लावता ती पट्टी गळ्याला जोडता जोडता कमी पडेल आणि नंतर मग ते लावायला कठीण जाईल. त्यामुळे आधीच तुम्हाला गळ्याची या पट्ट्या चेक करून घ्यायच्या आहे की गळ्याला किती लागेल ते. तर बघा किती बारीक आपला गोट तयार होत आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला शेवटपर्यंत गोट तयार करायचा आहे. तुम्हाला जर गोट बारीक हवा असेल तर संपूर्ण गोट तसाच बारीक घ्यायचा आहे. असे व्हायला नको कुठे जाडा येत आहे तर कुठे बारीक येत आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही गोट हा आरामशीरच लावायचा आहे आणि हळुवारपणे लावायचा आहे. मशीन एकदाच चालू करायची नाही.
फक्त तुम्हाला एकच लक्षात द्यायचे आहे की जेव्हा दोन शोल्डर येते त्या दोन्ही शोल्डरच्या वेळेस तुम्हाला थोडीशी पट्टी खेचून लावायची आहे, जेणेकरून तुमचा गळा कसाच उतरणार नाही आणि तिथे पट्टी फिट लागेल. ही ट्रिक तुम्हाला पट्टी लावतानाच वापरायची आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी पूर्ण ब्लाऊजला गोट लावून घेतलेला आहे. तर गोट हा एकदम बारीक आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही गोट लावून बघा, तुमचा गोट एकदम व्यवस्थित येईल, तुमचा गळा कसाच उतरणार नाही आणि तुम्हाला ब्लाऊजला मागे गळ्याला डोरी लावायची सुद्धा गरज पडणार नाही. तर नक्की ट्राय करून बघा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर ब्लाऊज संबंधी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा. त्यात मी अगदी बारकाईने माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर बघा, संपूर्ण गोट आपला लावून झालेला आहे आणि शेवटी मशीन मागे पुढे करून लॉक करून घ्यायचा आहे, मशीनचा धागा लॉक करून घ्यायचा आहे. तर बघा किती सुंदर गोट तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.